हॅलो मंडळी, सुरुवात करूया एका नव्या प्लांट स्टोरीची आणि तो आहे ब्रह्मकमळ प्लांट. आज आपण ब्रह्मकमळाच्या प्लांटला मेंटेन साधारण कसं करता येईल ते पाहूयात. तसेच हेवी फ्लॉवरिंग होण्यासाठी मी काय उपाययोजना करते माझ्या प्लांटला त्या मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर त्या वन बाय वन जाणून घेऊया. तर हा जो प्लांट आहे तो मी कटिंगपासून ग्रो केला आहे. प्लांट बनवायचं कसं याच्या प्लांट कटिंगपासून याचा माझा डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केला आहे चॅनलवरती, तो तुम्ही पाहू शकता. रेफरन्ससाठी तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो व्हिडिओ मी देईन. ब्रह्मकमळाचं जे प्लांट बनतं ते त्याच्या प्लांट कटिंगपासून बनवता येतं सहज. तर तुम्ही कोणत्याही शेप अँड साईजचं पान घेऊ शकता. तर त्याला खालतून तिरकासा कट द्यायचा शार्प आणि मातीच्या मिश्रणात ते रोवून द्यायचं आहे. माती आणि थोडीशी वाळू वापरायची आणि त्यात ही कटिंग उत्तम ग्रोथ करते. तर दोन महिन्यांपूर्वी मी ही लावलेली कटिंग आहे, त्याला नवीन स्प्राउटिंग येण्यास सुरुवात झाली आहे. साधारण दोन महिन्यामध्ये ती रिपॉट करण्यासारखी तयार होते. तर ब्रह्मकमळाचं जे प्लांट असतं त्याचा हेवी फ्लॉवरिंग व्हावी त्यासाठी आपण काय करू शकतो तेही पाहून घेऊया. बऱ्याचदा असं होतं की प्लांट खूप छान डेव्हलप झाला आहे पण त्याला फ्लॉवरिंगच होत नाही आहे. तर प्लांटचा जो मेंटेनन्स आहे तो तुम्ही फ्लॉवरिंग सीझनच्या आधी करून घ्यायचा. याचा फ्लॉवरिंग सीझन आहे तो आहे जून, जुलै, ऑगस्ट. तुम्हाला मे एंडिंगलाच त्याच्या कळ्या वगैरे ज्या असतात त्या दिसण्यास सुरुवात होते, अशा त्याला कळ्या येण्यास सुरुवात होते पानांना. प्लांटचा जर मेंटेनन्स व्यवस्थित असेल तर लवकर ते कळ्या वगैरे दिसण्यास तुम्हाला सुरुवात होईल. पण जर नुसता ग्रीन असेल प्लांट, प्रोग्रेस नसेल होत, तर त्याचा मेंटेनन्ससुद्धा तुम्ही फ्लॉवरिंग सीझनच्या आधी केला पाहिजे. तर महत्त्वाचं म्हणजे कुंडीतलं जे रोप आहे त्याचं मातीचं मिश्रण योग्य आहे का ते पाहणे, किंवा ते रूट बाउंड झाले का कुंडी, म्हणजे कुंडीमध्ये जे प्लांट आपण लावलं आहे त्याला तो पुरेशी ती कुंडी आहे का, का अपुरी पडते आहे त्या प्रो प्लांटसाठी तेही पाहायला पाहिजे. अपुरी पडत असेल तर प्लांट जो आहे तो रिपॉट करून घ्यायचा दुसऱ्या कुंडीमध्ये आणि प्रॉपर त्याला सूर्यप्रकाश मिळतो की नाही याची काळजी घ्यायची. पावसाळ्यामध्ये पावसाचं प्रमाण जास्त असतं, बऱ्याचदा प्लांट जो आहे तो ओव्हर वॉटरिंगने खराबसुद्धा होण्याची शक्यता असते. त्यामुळे डायरेक्ट जे पावसाचं पाणी आहे त्याच्यात ते साचू द्यायचं नाही किंवा डायरेक्ट पाऊस त्याच्यावर पडू द्यायचा नाही, अशा ठिकाणी ती कुंडी शिफ्ट करून घ्यायची आहे. ब्रह्मकमळ हे जे फूल आहे ते रात्री उमलतं, खूप सुंदर असं ते उमललं आहे, पाहू शकताय. तर हेवी फ्लॉवरिंगसाठी झाडाला खत देणं महत्त्वाचं आहे, म्हणजे वेळोवेळी त्याला फर्टिलायझर दिलं गेलं पाहिजे. तर काही ऑर्गॅनिक फर्टिलायझर मी माझ्या प्लांटला देते ते आपण पाहून घेऊया, जेणेकरून प्लांट हा हेल्दी राहतोय आणि उत्तम असं त्याला फ्लॉवरिंगसुद्धा होतं. हे बेसिक दोन फर्टिलायझर्स मी पॉटिंग मिक्सरमध्ये सुद्धा वापरले आहेत, ते आहे गांडूळ खत आणि नीमकेक पावडर. तर गांडूळ खत तुम्ही पंधरा दिवसाच्या गॅपनी झाडांना देऊ शकता प्लांट जर कुंडीत असेल तर. नीमकेक पावडर तुम्ही पॉटिंग मिक्सरमध्येच वापरायची आहे.
तसेच लिक्विड फर्टिलायझरसुद्धा आपण आपल्या प्लांटला देऊ शकतो, ते उत्तम काम करतं. झाडाची जी मुळं असतात ते ॲब्झॉर्ब करतात आणि झाडाला बूस्ट करतात हेवी फ्लॉवरिंगसाठी. तर चहापत्ती जी असते ती सर्वांच्या घरी अवेलेबल असते, तर ती पाण्यामध्ये ओव्हरनाईट भिजत ठेवायची आणि नेक्स्ट डे त्याचं पाणी तुम्ही ब्रह्मकमळाच्या प्लांटला द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी त्या चहापत्तीचा पूर्ण अर्क त्या पाण्यामध्ये उतरतो आणि हे एक उत्तम असं फर्टिलायझरचं काम करतं ब्रह्मकमळाच्या प्लांटसाठी. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून पहा, खूप फायदेशीर आहे. तर बटाट्याच्या साली रात्रभर पाण्यामध्ये ठेवायच्या आणि दुसऱ्या दिवशी ते झाडाला द्यायचं. याच्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण जास्त असतं आणि लिक्विड फर्टिलायझर बनवून दिल्यामुळे झाडाला पोटॅशियम मिळतं आणि ते फ्लावरिंगला बूस्ट करतं. ब्रह्मकमळाच्या प्लांटला हेवी फ्लावरिंगसाठी तुम्ही गांडूळ खत देऊ शकता, नीमकेक पावडर तुम्ही पॉटिंग मिक्सचरमध्ये वापरू शकता. तसेच वेगवेगळे फर्टिलायझर्स बनवून लिक्विड फर्टिलायझर्स झाडांना देऊ शकता. हे प्लांट ग्रोथ बूस्ट करतात, फ्लावरिंगला मदत करतात. आणि हे किचन वेस्टपासून बनणारे जे लिक्विड फर्टिलायझर्स आहेत ते तुम्ही नक्की बनवत जा, कोणत्याही फ्लावरिंग प्लांटसाठी ते फार फायदेशीर ठरतात. लिक्विड फर्टिलायझर जे असतं ना ते तुम्ही दहा दिवसाच्या गॅपनी प्लांटला देऊ शकता. गांडूळ खत, शेणखत जर तुम्ही देत असाल तर तुम्ही मूठभर ते कुंडीमध्ये पंधरा दिवसाच्या गॅपनी देऊ शकता. आणि असं जेव्हा कोरडं आपण खत देतोय तेव्हा लगेच त्या झाडाला पाणीसुद्धा द्यायचं आहे, तेव्हाच ते उत्तम काम करतं. तर हा प्लांट तुम्ही जमिनीत लावू शकता किंवा कुंडीमध्ये लावू शकता, पण मी रेकमेंड करेल तुम्ही हा प्लांट जर कुंडीत लावाल तर तुम्हाला ह्या प्लांटचं एन्व्हायरमेंट चेंज करणं सोपं जातं. याला ना ओव्हर वॉटरिंग फारसं मानवत नाही किंवा जास्त सनलाईट जरी झाली तरी तीही मानवत नाही. तर प्लांट जो असतो तो कुंडीमध्ये असेल तर आपण त्याला संगोपन जे करू शकतो ते खूप व्यवस्थित करू शकतो. ब्रह्मकमळाचं प्लांट तुम्ही असं एखाद्या झाडाचा सपोर्ट देऊन सुद्धा त्याच्यावर ग्रो करू शकता. तर हे पारिजातकाच्या झाडाचा सपोर्ट देऊन मी त्याच्यावर ग्रो केला आहे. पण या प्लांटची मुवमेंट करता येत नाही, म्हणजे हा याच ठिकाणी राहणार जमिनीत असल्यामुळे. तर वातावरणातील बदलाचा परिणाम त्याच्यावर किती वाईट झाला आहे तुम्ही पाहू शकता. उन्हाळा जास्त असल्यामुळे पानं सुकण्यास सुरुवात झाली आहे त्याची. त्यामुळे शक्यतो तुम्ही ब्रह्मकमळाचे प्लांट कुंडीमध्ये लावाल तर त्याचा प्लांट मेंटेनन्स जो करता येतो तो उत्तम करता येतो. सगळ्याच गोष्टी माझ्याही सक्सेसफुल होत नाहीत, मी माझ्या काही प्लांट एक्सपेरिमेंटमधूनच शिकत असते. तर जमिनीमध्ये जर तुम्ही ब्रह्मकमळाचं रोप लावत असाल तर तुम्हाला त्याच्याकडे थोडं लक्ष द्यावं लागेल. उन्हाचा त्याला इम्पॅक्ट होऊन असं ते प्लांट खराब होणार नाही याची तुम्ही मेनली काळजी घ्यायची आहे. आणि पावसाळ्यात ओव्हर वॉटरिंगपासून याला वाचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. बाकी हे झाड एव्हरग्रीन राहतो आणि फ्लावरिंग सीझनमध्ये तो तो फ्लावरिंग देतोच आहे. तुम्ही फक्त जा झाड जमिनीत असेल तर मे महिन्यात त्याला खत वगैरे देत जा, जेणेकरून जून जुलैमध्ये त्याला व्यवस्थित भरपूर प्रमाणात फ्लावरिंग होईल. तसेच प्लांटला तुम्ही असं सपोर्ट देत जा जेणेकरून त्याला ब्रँचेस डेव्हलप होण्यास, स्प्राउटिंग येण्यास मदत होते झाड जमिनीत असेल तर. तसेच निर्जीव झाली ही फांदी पूर्ण तर ती कट करून घ्यायची, जेणेकरून आपली नवीन ब्रँच डेव्हलपमेंट होईल आणि छान प्लांटला ग्रोथ येईल. तर ती कट करणार आहे मी. तर इथून प्लांटची डेव्हलपमेंट छान होईल आणि परत तो प्लांट रिग्रोथ करतोच. तर निर्जीव झालेल्या फांद्या वगैरे आपण वेळोवेळी कट करून घ्यायच्या आहेत. तर माझ्या ब्रह्मकमळाच्या प्लांटसाठी मी जे मातीचं मिश्रण वापरते त्यासाठी मी वापरते आहे बागकामाची माती, ऑर्गॅनिक कंपोस्ट आणि नीम केक पावडर. तर हे तीनच घटक मी वापरते. आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे माती जर अशी मोकळी नसेल तुमच्याकडे, चिकट असेल तर तुम्ही थोडीशी त्यात वाळू वापरू शकता. पाणी झिरपून जाण्यास मदत होते, रूट्स खराब होत नाहीत. कारण हा एक सक्युलंट व्हरायटीचा प्लांट असल्यामुळे पाणी दिलं की झिरपून जाणं महत्त्वाचं आहे, तेव्हाच ते उत्तम काम करेल प्लांटच्या ओव्हरऑल ग्रोथसाठी आणि प्रोग्रेससाठी. तर मातीचं मिश्रण योग्य असणं प्लांटसाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. नीमकेक पावडरसुद्धा तुम्हाला इझिली नर्सरीजमध्ये अवेलेबल होतेच. सध्या बऱ्याच नर्सरीजमध्ये ती आहे. ऑनलाईनसुद्धा तुम्ही चेकआउट करू शकता. मी कोणताही ब्रँड रेकमेंड करणार नाही, पण नीमकेक पावडर हे खूप फायदेशीर आहे तुम्ही जर प्लांटसाठी वापरत असाल तर. नसेल तर तुम्ही कडुलिंबाची जी पानं असतात ती डिकम्पोस्ट करूनसुद्धा वापरू शकता. नीमकेक म्हणजे काय आहे, सुकलेली कडुलिंबाची जी पानं असतात ना ती डिकम्पोस्ट केलेली असतात, तर तुम्ही ती घरीसुद्धा करू शकता. कडुलिंबाची पानं डिकम्पोस्ट करून तुम्ही तुमच्या पॉटिंग मिश्रणमध्ये ते वापरू शकता. तर हे उत्तम काम करतं आपल्या प्लांटचं रूटला प्रोटेक्ट करण्यासाठी, झाड उत्तम सर्वाईव्ह करतं बरेच वर्ष. तर फायदेशीर असतं पॉटिंग मिक्सरमध्ये नीम केक पावडर वापरणं, तर नक्की ट्राय करू शकता. माझ्याकडे हे जे प्लांट आहे ते याच मातीच्या मिश्रणात आहे आणि उत्तम ग्रो करत आहे, फ्लावरिंगसुद्धा ते करतं. तर प्लांटची सूर्यप्रकाशाची गरज तीहीसुद्धा जाणून घेऊया. तर या प्लांटला इनडायरेक्ट ब्राईट सनलाईट लागते, म्हणजे तुम्ही जर हा प्लांट बाल्कनीत ठेवणार असाल तर त्याला तीन ते चार तासांचं कोवळं ऊन जे आहे पण ते पुरेसं मिळालं पाहिजे. अगदी सावलीत हा प्लांट ठेवायचा नाही. आणि जर तुमच्याकडे होम गार्डन असेल तर तुम्ही एखाद्या मोठं झाड जे असतं आपल्याकडे त्याच्या खालती ही कुंडी ठेवाल तर तिथेसुद्धा हे पुरेसं त्याला सूर्यप्रकाश मिळून उत्तम ग्रो करतं. माझ्याकडे पारिजातकाचं झाड आहे गार्डनमध्ये, त्याच्या खाली ही कुंडी असते आणि ती उत्तम ग्रो होतीये. त्याच्या झरोक्यातून ऊन येणारं जे ऊन आहे ते त्याच्यासाठी पुरेसं आहे. तर या झाडाची जी सूर्यप्रकाशाची गरज आहे ती ब्राईट इनडायरेक्ट सनलाईट आहे. फार याला उन्हात पण तुम्ही ठेवायचं नाही आणि सावलीत पण ठेवायचं नाही. सावलीत जर ठेवाल तर फ्लावरिंग होणार नाही, ग्रोथ होणार नाही आणि जर ऊन जास्त झालं तर याची पानं जी असतात ती सुकून जातात. म्हणून मीडियम सनलाईट त्याच्यासाठी पुरेशी आहे आणि तीच त्याची गरज आहे. तर ब्रह्मकमळ हा जो प्लांट आहे तो सक्युलंट प्लांट व्हरायटी आहे आणि याची जी पानं असतात त्या पानांमध्ये पाणी असतं, वॉटर रिटेन करतात ती पानं, त्यामुळे पाणी जे देतो आपण झाडाला ते योग्य प्रमाणात देणं महत्त्वाचं आहे. तर सर्वात सोपी मेथड म्हणजे मातीचा ओलावा चेक करून घ्यायचा आणि पाणी द्यायचं आहे. पूर्णपणे माती कोरडी पण होऊ द्यायची नाही आणि ओव्हर वॉटरिंग पण करायचं नाही. एकदाच पाणी द्यायचं कुंडीमध्ये आणि पूर्ण ते पाणी त्या कुंडीतून झि झिरपून जायला पाहिजे. तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा याला पाणी देऊ शकता. उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही याला रिपिटेशन्स वाढवायचे आहेत. थोडी काळजी घ्यायची उन्हाळ्यामध्ये या प्लांटची पानं वगैरे सुकतात जर जास्त सनलाईट झालं तर, आणि तुम्ही याला सावलीमध्ये वगैरे शिफ्ट करायचं उन्हाळ्याच्या ऋतूमध्ये. बाकी ऋतूमध्ये हा प्लांट कमी पाण्यामध्ये उत्तम जगतो. तर हा जो प्लांट आहे तो असा वाकडा तिकडा वाढत जातोय, तर तुम्ही त्याला बांबू स्टिकचा सपोर्ट द्यायला हवा, जेणेकरून तो सपोर्ट घेऊन छान ग्रो करतो आणि सपोर्ट दिल्यामुळे ब्रँचेस डेव्हलप होण्यास मदत होते. त्यामुळे सपोर्ट देणं महत्त्वाचं आहे प्लांटला. तर ब्रह्मकमळाचं रिपॉटिंग कधी करायचं, तर प्लांट जेव्हा रूट बाउंड होतो आहे किंवा प्लांटमधची काहीच प्रोग्रेस त्या जुन्या कुंडीमध्ये होत नाही आहे, त्या केसमध्ये तुम्ही त्याचं रिपॉटिंग करू शकता. सध्या हा प्लांट खूप छान ग्रो झाला आहे या कुंडीमध्ये, तर मी याला नवीन कुंडी देणार आहे, कारण याला गरज आहे, कारण याच्यात काही त्याची प्रोग्रेस होण्यासाठी त्याला स्पेस राहिलेली नाही आहे. तर प्लांटला नवीन मातीच्या मिश्रणाची आवश्यकता असते, नवीन स्पेसची आवश्यकता असते, तेव्हाच तो प्लांट उत्तम ग्रो होतो. तर या गोष्टी तुम्ही मे महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात करायच्या. तर सध्या हा जो प्लांट आहे तो मी रिपॉट करणार आहे याच्यापेक्षा मोठ्या कुंडीमध्ये. रिपॉटिंग करून झाल्यानंतर त्याला योग्य प्रमाणात सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी तो ठेवायचा आहे, जेणेकरून त्याची उत्तम अशी ग्रोथ होईल. आपण ज्या गोष्टी या डिस्कस केल्या आहेत त्या जर तुम्ही व्यवस्थित फॉलो करत असाल तर ब्रह्मकमळाचा जो प्लांट आहे तो उत्तम ग्रोथ करतोच, सर्वाईव्ह करतो, तसेच प्लांटला फ्लावरिंगसुद्धा मोठ्या प्रमाणात होते. तर या छोट्या टिप्स तुम्ही फॉलो करू शकता प्लांट मेंटेन करताना. पुन्हा भेटूया अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये एका नव्या प्लांट स्टोरीला घेऊन. Happy gardening.